भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे सव्वीस डिसेंबर रोजी दिल्लीतील एम्स हॉस्पिटलमध्ये वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी निधन झाले. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या स्मरणार्थ देशभरात सात दिवसाचा दुखवटा पाळण्यात येणार असल्याचे देखील आता सांगण्यात येत आहे. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत कार्यालय मुरुड येथे आदरांजली वाहण्याचा व शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. देशाच्या अर्थव्यवस्थेला नव्या उंचीवर नेण्याचा पाया रचणाऱ्या नेता म्हणून परिचित असे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाने देशाचे मोठे नुकसान झाले आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेला त्यांनी खऱ्या अर्थाने मुक्त केले. नव्या औद्योगिक धोरणांची पायाभरणी करणारा नेता आज आपल्यामधून हरवला असल्याची भावना उपसरपंच हनुमंत बापू नागटिळक यांनी व्यक्त केली. यावेळी मुरुड ग्रामपंचायतच्या सरपंच श्रीमती अमृता नाडे, उपसरपंच हनुमंत नागटिळक, ग्रामपंचायत अधिकारी बी बी दुधाटे, ग्रामपंचायत सदस्य महेश कनसे, अनंत कनसे, सूर्यकांत गाडे, वैभव सापसोड, श्रीकांत नाडे, मेघराज अंधारे, लताताई भोसले, रविआबा नाडे व ग्रामपंचायत कर्मचारी वृंद व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षकाची भूमिका बजावणारे अर्थशास्त्राचे व्याख्याते, भारत सरकारचे मुख्य अर्थ सल्लागार आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर राहिलेल्या या नेत्याला विनम्र भावपूर्ण आदरांजली आपण या ठिकाणी वाहत आहोत.